Anjali किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत काळ्या मसाल्यातील एकदम छान असं सुक्कं गावरान मटण. आता मी तुम्हाला आपल्याला जे काळ्या मसाल्याचं मटण करायचे त्यासाठी मी जे घेतलाय मसाला तो दाखवते. इथं आपण सगळ्यात प्रथम हे अर्धा किलो मटण घेतलंय, कांदा घेतलाय, मीठ घेतलंय, हळद, हा घरचा गरम मसाला आहे आपला लाल तिखट, गोडा मसाला, सुहानाचा मटण मसाला, टोमॅटो, इथं मी तेल घेतलंय, धने घेतलेत, आलं लसूण पेस्ट घेतली, तीन कांदे भाजून घेतलेत मी, इथं लवंग, दालचिनी आणि मिरी, कोथिंबीर आणि हे खोबरं आणि पाणी. आता हे खोबरं आपल्याला गॅसवर मस्त असं जरा काळं भाजून घ्यायचं, असं काळं भाजून घ्यायचं. मस्त आपल्याला गावरान पद्धतीचं आज मटण बनवायचे. कुकर ठेवूया आपण. सगळ्यात आधी इथं आपण मस्त आता मटण परतवायला टाकून गॅस चालू करून घेऊया. जरा कढई ठेवू आपण मसाला परतण्यासाठी. आपला कुकर तापलेला आहे, त्याच्यामध्ये मस्त आपण तेल टाकून घेऊया. आपण मटण आपल्याला शिजत टाकायचे, कांदा टाकून घेऊया त्याच्यामध्ये, टाकणार आहे आदन घेऊया थोडीशी. आपण कांदा परतवलाय त्याच्यामध्ये पण हळद टाकून घेऊया. फोडणीत हळद टाकली म्हणजे आणि पाणी आपलं छान होतं. आता आपण हे मटण ह्यात लावून घेऊया मस्त. हे मटण कुकरला लावलं, हे जरा थोडं वाफेवर शिजवून घेऊया मस्त. आता आपण मटण छान परतलंय, आता आपण पाणी टाकून घेऊया. आता कुकरला झाकण लावून घेऊया आपण. मस्त तीन शिट्ट्या होऊन द्यायच्या. इकडे आपला कढई गरम आहे, आपण तिथं धने गरम करून घेऊया पहिले. लवंग, दालचिनी, मिरी आणि आपली धने हे मस्त भाजून घ्यायचे. तेल टाकू धन्यामध्ये. आपले धने परतून झाले, आपण ते कुकरच्या भांड्यात काढून घेऊ.
थोडंसं तेल टाकू त्याच्यात. आपण खोबरं भाजलंय तरी पण आपण जरा तेलातून परतून घेतलंय ह्याला, असं जरा काळं करून तेलावर खूप काळं झालेलं आहे. आता आपण ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. टोमॅटो टाकू त्याच्यात, तेल टाकू थोडंसं, आलं लसूण पेस्ट आहे ती पण ह्याच्यात टाकली मी परतायला. गॅस मसाला आता छान परतून झालेला आहे. कोथिंबीर टाकली. आता मिक्सरच्या अजून थोडा बारीक केला पाहिजे. मस्त आपला काळा मसाला आता तयार झाला आहे. धन्याचा फ्लेवर छान येतो ह्याच्यातनं, मस्त वास येतोय. इथं तेल आपण टाकतोय. कुकर उघडते आपलं, हे मटण शिजले. आपल्या यात मसाला टाकून घेऊया. चमच्यात हा मसाला टाकतोय. थोडासा गोडा मसाला आहे आपला. हा आपला सुहानाचा मटण मसाला टाकतोय. मसाल्यात छान असा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला छान परतून झालेला आहे. कलर पण छान आलाय मसाल्याला आपला. इथं आपण त्यात मटण टाकून घेऊया. मस्त असा ह्याला कलर आलाय आपल्या भाजीला मटणाच्या. कोथिंबीर टाकूया. काय आता आपण ह्याच्यावर दहा मिनिटं झाकण टाकून घेऊया. आता आपली मटणाची भाजी तयार होती तोपर्यंत आपण तांदळाची घावणं करून घेऊया. त्याचं साहित्य मी तुम्हाला दाखवते. इथं मी तांदळाचं पीठ घेतले, हे दळून आणले धुवून मस्त, पाणी आणि मीठ आणि तेल. तांदळाचं पीठ टाकून घेऊया मस्त, थोडंसं मीठ.
आता अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मस्त काढून घ्यायचे, पातळ असं थोडंसं, जास्त पातळ पण करायचे नाही, जास्त घट्ट पण करायचे नाही. अशा पद्धतीने काढून घेतले आपण. इथं मी कांदा चिरून घेतलाय, त्याने असं मस्त तेल लावूया आपल्या तव्याला. आणि गोल असं तेल लावून घेतलंय आपण ह्या कांद्याच्या. आणि आता आपली मटण तयार आहे मस्त बघा. आता आपण वाढायला घेऊया. आपलं हे मस्त काळं मटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने मी काळं काळ्या मसाल्यातील आपलं गावरान पद्धतीने मटणाचं कालवण मस्तपैकी गरम गरम तांदळाची घावणे बघा. तुम्ही पण बनवा ह्या पद्धतीने घरी, खूप छान लागतं. धन्यवाद.